महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा काँग्रेसला मिळू नये यासाठी कोण प्रयत्नशील आहे याची जाणीव सर्वांना आहे. मी आत्ताच बोलणं योग्य होणार नाही. योग्य वेळी महाविकास आघाडीतील तो नेता कोण हे जाहीर करण्यात येईल, असा टोला काँग्रेसचे नेते माजी मंत्री डॉ. विश्वजित कदम यांनी सोमवारी सांगलीतील पत्रकार परिषदेत लगावला. पण महाविकास आघाडीतील तो नेता कोण याची जिल्ह्यात उलटसुलट चर्चा रंगली आहे. डॉ. विश्वजित कदम म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. तरीही सांगलीची जागा काँग्रेसला मिळू नये यासाठी काही नेते प्रयत्न करीत आहेत, हे सर्वांना माहीत आहे. यामागे कोणत्या प्रकारचे राजकारण शिजतंय, कोण शिजवतंय याबाबत काही लोकांना माहिती आहे, काहींना माहिती नाही. मात्र मी त्याबाबत आता स्पष्ट बोलू शकत नाही. योग्य वेळी त्याबाबत बोलणार आहे. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळेल. आम्ही सर्वांनी एकमताने विशाल पाटील यांची लोकसभेसाठी उमेदवारी ठरवली आहे. तसा निर्णय एकमताने पक्षश्रेष्ठींना कळविला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहील असा शब्द दिला. त्यामुळे ही जागा काँग्रेसकडेच राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.